Vaijapur पोलिसात गहाळ तक्रार नोंद असलेल्या चार मोबाईलचा शोध लावून सदरील मोबाईल त्यांच्या मूळ मालकाला सुपूर्त करण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली Vaijapur पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले यांनी पदभार स्वीकारल्यापासून विविध गुन्ह्यांचा छडा लावण्यात Vaijapur पोलीस यशस्वी ठरत असून पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली Vaijapur पोलीस ठाण्यात तक्रार दाखल असलेल्या गहाळ झालेल्या चार मोबाईलचा तांत्रिक प्रणालीचा वापर करून नाशिक जिल्ह्यातील नांदगाव व येवला यासोबतच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर व रोटेगाव येथून गहाळ झालेले मोबाईल शोधून त्यांच्या मूळ मालकांना पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले यांच्या हस्ते मूळ मालक मुज्जमुद्दीन बशीरुद्दीन शेख राहणार करंजगाव, अनिता गोपीनाथ थोरात राहणार अयोध्यानगर, दत्तू कोंडीराम रहाणे राहणार चांडगाव, योगेश देशमुख राहणार विद्यानगर यांना सुपूर्त करण्यात आले आहे. सदरची कारवाई ही पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रावसाहेब रावते, अंमलदार गणेश कुल्लट यांच्या पथकाने केली आहे.